म्हैसलगे पंचमुखी मारुती मंदिरात दहीहंडा. भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरणात शेकडो भक्तांनी अनुभवला हा दिमाखदार सोहळा. गावची यात्रा म्हणजे ग्रामीण भागातील लोकांसाठी एक पर्वणीच असते. अनेक गावात यात्रेनिमित्त रीतिरिवाज, रूढी परंपरेप्रमाणे अनेक धार्मिक सामाजिक उपक्रम हाती घेतले जातात. प्रत्येक गावच्या यात्रेची एक खास वैशिष्ट्य असते. akkalkot तालुक्यातील म्हैसलगे पंचमुखी मारुती मंदिराच्या यात्रेत एक वेगळी परंपरा आहे. इथे प्रत्येक धार्मिक कार्यक्रमात भक्तगण हातात गोडे तेलाच्या टेंभ्याची दिवे घेऊन सहभागी होतात. याला भक्तीचं स्वरूप असले तरी काही शास्त्रीय कारणं देखील आहेत. असो, पण शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी अशाच पद्धतीनं भक्तगण दहीहंड्याच्या कार्यक्रमात सहभागी झाले. ही खूप जुनी परंपरा आहे. दुपारनंतर ठीक पाच वाजता शिरगूरचे जहागीरदार या मानकऱ्यांसह सवाद्य मिरवणुकीनं कुलकर्णी वाड्याकडे जातात आणि तिथून वाड्यात दहीहंड्याची विधिवत पूजा करून कुलकर्ण्यांच्या डोक्यावर दहीहंडा घेऊन भक्तिमय वातावरणात ही सवाद्य मिरवणूक पुढे निघते. पुढे बाहुल्यांचा खेळ, गावातील कलाकारांचं सोंग, त्यानंतर वाद्यवृंदाचा ताफा, भजन, त्यानंतर दहीहंड्याची मिरवणूक हळूहळू पुढे सरकत जाते. त्यावेळी भक्तांचं महापूर तर असतेच, पण भक्तांमध्ये कमालीचा उत्साह संचारलेला असतो. मिरवणुकीनं दहीहंडा मंदिरात आल्यानंतर गर्भदेवालयात पंचमुखी मारुतीचं दर्शन घेऊन मंदिराच्या हॉलमध्ये दहीहंड्याचा कार्यक्रम होतो.
ಮೊಸರು ಗಾಡಿ ಓಡಾಡ ಸಮಾಧಾನಲೆ ಗಡಬಡ ಮಾಡ್ಲಕ್ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ, ಹಂಗೆ ವ್ಯವಸ್ಥಿತ.
ಗಡಬಡ್ ಮಾಡಕ್ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ, ದಯವಿಟ್ಟು ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನದಿಂದ ಎಲ್ಲ ಸಹಕಾರ್ಯ ಮಾಡ್ರಿ. ಹೆಣ್ಮಕ್ಳು ತೆಳಗ್ ಕುಂದ್ರಿ, ಮುಂದೆ ಹಿಂದಿನವ್ರು ನಿಂತ್ರೆ ಮತ್ತೆ ಮುಂದಿನವ್ರು ನಿಂದಿರ್ತಾರ, ಎಲ್ಲಾರು ತೆಳಗ್ ಕೂತ್ಕೊಳ್ರಿ.
त्यानंतर जहागीरदारांच्या हस्ते दहीहंडा फोडून या कार्यक्रमाचा समारोप होतो. हा सोहळा पाहण्यासाठी शेकडो भक्तगण मंदिर परिसरात एकत्रित येतात. दहीहंड्यानंतर मंदिरात मनोभावे दर्शन घेऊन तृप्त मनाने घराकडे परततात. ही परंपरा शेकडो वर्षापासून चालू आहे. गेल्या पाच वर्षापासून मंदिराचं काम सुरू होतं. त्याचं काम पूर्णत्वास आले असून विस्तारीकरणाचं काम अजूनही सुरू आहे. भक्तांचा ओघ पाहता दिवसेंदिवस भक्तांच्या संख्येत विशेष वाढ होत आहे. या कामी मंदिर समितीचे पदाधिकारी यात्रेचं नेटकं नियोजन करत असल्याने यात्रेतील सर्व कार्यक्रम भक्तांसाठी एक पर्वणीयच आहेत, हे मात्र खरं. ए के ट्वेंटी न्यूजसाठी मी अनिल कापसे, solapur.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंचाहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट.